गौरी गणपतीच्या आगमनाबरोबरच गौरी गणपतीसमोर मोठमोठ्या पद्धतीचे देखावे सादर करण्यात आले आहे. अशाच प्रकारे अनवली येथील पल्लवी बापू भोसले यांच्या कुटुंबात देखील अशा प्रकारे एक देखावा सादर करण्यात आला आहे की ज्यामध्ये नानाच्या बछड्याला आमदार करायचा आहे, नानाच्या बछड्याला पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी निवडून द्यायचं आहे. तसेच मी भगीरथ जयश्री भारत भालके विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतो की असा आवाज आम्हाला ऐकायचा आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने राजकीय देखावेसुद्धा सादर केल्याचे आपण पाहू शकता. हा देखावा आहे अनवली येथील. ग्रामीण भागाबरोबरच शहरामध्ये देखील गौरी गणपतीचे स्वागत मोठ्या उत्साहात करून गौरी गणपतीच्या समोर चांगल्या चांगल्या प्रकारचे देखाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये गौरी गणपतीसमोर खाद्यपदार्थांबरोबरच चांगल्या दिसणाऱ्या शोभेचे देखावे देखील करण्यात आले असल्याचे आपण पाहत आहात. त्याचबरोबर याच गौरी गणपतीसमोर ग्रामीण भागामध्ये काही काळ अगोदर घरीच आपल्या जात्यावरती दळण दळण्याची प्रथा होती. हा सुंदर असा देखावा हडपसर पुणे येथील माळवदकर कुटुंबियांनी सादर केल्याचे आपण पाहत आहोत. गौरी गणपतीचा सण हा सर्वच घरामध्ये साजरा केला जातो व त्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे देखावे देखील सादर करण्यात येत असतात. अशाच प्रकारे एलपरे परिवार यांचा डॉक्टर परिवार असूनसुद्धा अजनाळे तालुका सांगोला येथील या परिवाराने अतिशय सुंदर असा देखावा सादर केला आहे. त्यामध्ये स्त्रीभ्रूण हत्या रोखली पाहिजे, तसेच स्त्रियावरील होणारे अत्याचार अन्याय कमी झाले पाहिजेत, तसेच स्त्रियांचा आदर केला पाहिजे, अशा प्रकारचा देखाव्याचे आयोजन या डॉक्टर कुटुंबांनी केल्याचे आपण पाहत आहोत. हा समोर आपण गौरी गणपतीच्या समोर जो देखावा पाहत आहोत हा चळे तालुका पंढरपूर येथील सचिन सुतार यांच्या कुटुंबातील असून वेगवेगळ्या प्रकारचे देखाव्याचे प्रदर्शन यावेळेस करण्यात आल्याचे आपण पाहत आहात. सर्वच गौरी गणपतीच्या समोर खाद्यपदार्थांबरोबरच वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करून ग्रामीण भागामध्ये अशा गौरी गणपतीसमोर आकर्षण बनत असल्याचे आपण पाहत आहोत.